आज एका अत्यंत महत्त्वाच्या गणपती मंडळाला भेट दिली. खरं तर हे गणपती मंडळ अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी आहे. महत्त्वाच्या ठिकाणी यासाठी म्हणायला हवं की द्वारका जे ठिकाण आहे या द्वारकाच्या अगदी मुख्य स्थानी हे गणपती मंडळ आहे. आता या गणपती मंडळाला भेट दिल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट काय वाटली असेल तर यांनी दिलेला एक सामाजिक संदेश, आणि तो सामाजिक संदेश असा होता की पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी आपण काय करायला हवे, ज्या पद्धतीने प्रदूषण वाढत आहे त्या संदर्भात तिथल्या पदाधिकारी असतील किंवा गणपतीचे जे संस्थापक असतील त्यांच्याशी खूप सारी चर्चा केली आणि त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या ऐकूयात.
दिसेल की आपण एक चांगली थीम ठेवलेली आणि दरवर्षी खूप काहीतरी चांगला असा संदेश देण्याचा प्रयत्न करतो. आणि मुख्यतः सगळ्यांनाच माहीत असेल की लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेस गणेश उत्सवाची स्थापना केली त्याच्या मागे एक सामाजिक संदेश किंवा समाजात काहीतरी एक काहीतरी एक संदेश द्यावा हा एक मुख्य उद्देश होता आणि तो तुम्ही खरं तर तुम्ही पाळलेला आहात असं मला दिसतंय. आणि अशा ठिकाणी की एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे द्वारका असं ठिकाण आहे, तर हे हे काय नेमकी संकल्पना काय?
आपलं मंडळ मागील एकोणसाठ वर्षापासून समाज प्रबोधन देखावे सादर करतो. यावेळेस आपण एक पेड माँ के नाम, झाडे लावा झाडे वाचवा हा संदेश दिलेला आहे. का झा झाडे ला असेल तर काय परिणाम होईल, झाडे नसेल तर काय दुष्परिणाम होतील, ते सर्व आपल्या देखाव्यातून आपण दाखवलेलं आहे.
हा एक प्रश्न विचारायचा की तुम्ही या व्यतिरिक्त कोणते सामाजिक काम किंवा सामाजिक असे उपक्रम राबवता का?
आम्ही वर्षभर सामाजिक उपक्रम राबवतो, वर्षभर चालू असतात.
असे वर्षभर आपले चाललेले असतात,
आपल्या इथं रक्तदान शिबिर असतो, आरोग्य शिबिर असतं, डोळे तपासणी शिबिर असतं, लहान मुलांना शालेय वस्तू वाटप असतं, हो अन्नदान असतं वर्षातून चार वेळा.
शालेय वस्तू वगैरे वाटपही आपण करतो. हो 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 हा, अजून मला याविषयी काही सांगाल का? आणि आपलं नाव कळेल कळेल का मला?
किरण सिंग पवार, हिंदू एकता आंदोलन पक्षाचा नाशिक शहराध्यक्ष.
किरण सिंग पवार दादा. बरं
आमच्या मंडळातर्फे आम्ही दरवर्षी आदिवासी पाड्यांवर शालेय उपयोगी वस्तू तसेच पाण्याचे टाक्या याचे वितरणही करत असतो.
बरं. खरं तर शैक्षणिक उपक्रमही तुम्ही बऱ्याचशी राबवतात.
हो,
मागच्या वर्षी कोणती थीम होती आणि यावर्षी हीच थीम का सुचली? काय असं विशेष वाटलं की ही आपण थीम ठेवावी?
जसं शहराचा विकास होतोय त्या विकासाबद्दल बरोबर झाडांची नुकसान सुद्धा होते आणि त्या नुकसानापायी नाहीतर निसर्ग कसा प्रकोप देतोय त्याचा बी प्रचिती सध्या चालू आहे.
बरोबर, खरंय.
त्या विषयावर म्हणून आम्ही यावर्षी झाडे लावा आणि पर्यावरण वाचवा याच्या या विषयावर देखावा सादर केलेला आहे.
खरं तर खूप चांगला संदेश आपण देण्याचा प्रयत्न करत आहात आणि जी लोकमान्य टिळकांची जी इच्छा होती ती आपण सगळे साकार करण्याचा प्रयत्न करत आहात. खूप खूप धन्यवाद, तुम्ही बराच वेळ दिलात.
मागील वर्षी सांगायचं मागील वर्षी सांगायचं ना तुम्हाला, मागील वर्षी मा मागील वर्षी आहे ना बलात्काराला शिक्षा ही थीम होती.
अजून काही सांगू शकता? काय सांगेल? एक मागच्या वर्षी काय उपक्रम राबवत होतात, म्हणजे काय थीम होती? होय होय,
बलात्कारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बलात्कारांना शिक्षा दिली होती. मग ते गांजा पाटील नावाचा पाटील होता, त्यांनी बलात्कार केला होता, त्याचे चौरंग करण्यात आला होता.
हो, बरोबर,
तर मग आपण सरकारला हीच विनंती केली होती का तुम्ही बलात्काराचा चौरंग करा, म्हणजे अशी शिक्षा दिल्याने कोणी बलात्कार करणार नाही, त्यांना जिवंत ठेवायचं, त्याचे चारही हात पाय ते कापून टाकायचे.
करणार नाही.
अशी शिक्षा दिल्यामुळे परत बलात्कार कोणी करणार नाही.
खरंच
या विषयावर.
खूप एक चांगला अ, संदेश तुम्ही अ, समाजात देण्याचा प्रयत्न करत आहात. एक तरुण मंडळी आणि ज्या पद्धतीने तुम्ही हे निभावत आहात, खरं तर हा अत्यंत ज्वलंत प्रश्न होता. आणि जसं आता सांगितलं की ज्या पद्धतीने शहराचं अ, वेगवेगळ्या प्रकारे वाढ वाढ होत चालली आहे, त्याच्यामध्ये जे काही तुम्ही आज पर्यावरण रक्षणाचा जो उपक्रम राबवत आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद, तुम्ही बराचसा वेळ मला दिलात. Thank you.
अनेक गोष्टींची चर्चा करून पुढचा प्रवास कसा असेल, पुढचे उपक्रम कोणते असतील या संदर्भात दीर्घ चर्चा करून मीही माझा पुढचा प्रवास केला. आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.